अतिशय महत्त्वपूर्ण असे अपडेट आहे. राज्य सरकारनं मराठा समाजाच्या सर्वेक्षणाचे आदेश जारी केले आहेत. तसा महत्त्वपूर्ण असा जी आर काढलेला आहे. मराठा समाजाच्या सर्वेक्षणाचे आदेश आहेत. सामाजिक शैक्षणिक मागासलेपण तपासलं जाईल या आदेशाच्या माध्यमातून आणि सात दिवसाच्या आत हे सर्वेक्षण पूर्ण करण्याचे सुद्धा आदेश आहेत. राज्य सरकारच्या आयुक्त, जिल्हाधिकारी यांना सूचना आलेल्या आहेत आणि त्यामुळं आता सात दिवसाच्या आत मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भामध्ये जे काही सर्वेक्षण आहे ते सर्वेक्षण पूर्ण होईल आणि तसा महत्त्वपूर्ण असा जी आर निघालेला आहे. त्याचबरोबर आपण हे सुद्धा समजून घेण्याचा प्रयत्न करू की जे काही मराठा समाजाचे लोक आहेत तिथं कुठले अधिकारी तपासणीला येतील आणि मराठा समाजाने त्यासाठी तयार राहायचं आहे. सात दिवसामध्ये सगळ्या गोष्टी होणार आहेत आणि त्यामुळं जे काही आवश्यक असे प्रश्न असतील त्याची मा उत्तर देण्यासंदर्भामध्ये मराठा समाजानं सावध राहायचं आहे, तयार राहायचं आहे आणि काहीतरी उगीच मोठी मोठी माहिती देऊ नका. जी वास्तव असेल ते द्या, जी आपली सत्य परिस्थिती असेल ती माहिती द्या. तहसीलदार, कलेक्टर, विभागीय आयुक्त यांच्या माध्यमातून यांना नोडल अधिकारी म्हणून या ठिकाणी नेमलं गेलं आहे आणि सर्वेक्षणाच्या कामाला आता युद्ध पातळीवर सुरू करण्यासाठी आदेश आलेले आहेत. हे सर्वेक्षणाचं काम पूर्ण करण्यासाठी पुण्याचे जे काही गोखले इन्स्टिट्यूट आहे त्यांनी एक सात महत्त्वाचे असे मुद्दे काढलेले आहेत, ज्यामध्ये त्यांनी एक प्रश्नावलीच तयार केली आहे. प्रश्नावलीमध्ये भरून घेण्यासाठी अधिकाऱ्यांना प्रशिक्षण दिलं जाणार आहे. त्यानंतर प्रशिक्षणासाठी प्रत्येक ठिकाणी एक ट्रेनिंग मास्टर असणार आहे. त्याचबरोबरीनं सर्वेक्षणाचा कालावधी वाढवण्याचा नोडल अधिकाऱ्यांना अधिकार असणार आहे. त्याचबरोबरीनं जो पुढला एक आणखी प्रश्न असणार आहे त्यामध्ये सर्वेक्षणासाठी तलाठी, कोतवाल आणि पोलीस यांचीसुद्धा मदत घेतली जाणार आहे. यांच्या माध्यमातून हे सर्वेक्षण होऊ शकेल अशी माहिती आहे. सर्वेक्षणासाठी कोतवाल किंवा तलाठी किंवा पोलीस हे येतील आणि काही प्रश्न विचारतील आणि त्या प्रश्नावलीच्या उत्तरा जे मिळेल ते नोंदवलं जाईल. सर्वेक्षणासाठी आवश्यक वाहनं, अतिरिक्त मनुष्यबळ आणि यंत्रणा उपलब्ध केली जाणार आहे. त्यामुळे मराठा समाजाने सावध राहायचं आहे आणि योग्य अशी माहिती द्यायची, आपलं मागासले पण सिद्ध होईल अशा पद्धतीची उत्तरं द्यायची आहेत. आता यावरती जरांगे पाटलांनी काय प्रतिक्रिया दिली आपण ते ऐकू.
जे मराठा समाजाचं मागासलेपण सिद्ध करण्यासाठी ओबीसी आयोगाकडे जे नियम दिलेत तेच नियम बाकीच्यांना सुद्धा असणार आहेत का, हा सुद्धा आमचा मूळ प्रश्न आहे. नुसते आमच्यासाठी एक निकष आणि त्यांच्यासाठी एक निकष असं नाही चालणार. तुम्ही मागासलेपण सिद्ध करावं का ना करावं हा सरकारचा भाग आहे, परंतु आमची मागणी ओबीसीतून मराठा मराठ्यांना आरक्षण आहे. मराठ्यांच्या चोपन्न लाख नोंदी सापडल्यात, याच नोंदीचा अहवाल घेऊन त्याचाच आधार घेऊन आपण कायदा पारित करावा, यासाठी कॅबिनेटमध्ये सरकारनं वेळ घालावा असं माझं प्रामाणिक मत आहे.